तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 9वी गणित भाग 2 याच्यामध्ये जे प्रकरण क्रमांक 4 आहे त्रिकोण रचना, तर त्याच्यातला सराव संच 4.3 आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सराव संच 4.3 मध्ये एकूण 3 प्रश्न आहेत. त्यातला पहिला प्रश्न, त्रिकोण PQR असा काढा की Q बरोबर 70 अंश, R बरोबर 80 अंश आणि त्रिकोणाच्या ज्या 3 बाजू आहेत PQ, QR आणि PR यांची बेरीज आहे 9.5 सेंटीमीटर आणि आपल्याला हा त्रिकोण काय करायचा, काढायचा. तर काढत असताना आधी आपण कच्ची आकृती काढायची. आता कच्ची आकृती तिथे काही तुम्हाला तेवढ्या मापाचे कोन किंवा बाजू तशीच घ्यायची नाही, फक्त कच्ची आकृती पहिल्यांदा काढायची. आता कच्ची आकृती काढत असताना इथे बघा तिन्ही बाजूंची बेरीज किती दिलेली आहे, 9.5. तर काय करूया आपण, पहिल्यांदा कच्च्या आकृतीमध्ये इथे पाया जो आहे म्हणजे खालची जी बाजू आहे ती 9.5. आता इथं त्रिकोणाचं नाव PQR आहे, तर ती अक्षरं सोडून बाकी कुठलीही घ्या. समजा मी ए आणि बी घेतली तर इथं AB घ्यायचा आणि हे काढायचा 9.5 सेंटीमीटर. आता तो काढल्यानंतर इथे आपण कोन ए आणि कोन बी हा आधी शोधून काढणार. मग कोन ए आणि कोन बी हा शोधत असताना कोन ए कसा काढायचा बघा, तर दिलेला कोन क्यू आहे त्याच्या निम्मा कोन घ्यायचा, म्हणजे कोन क्यू भागिले 2. तर काय करणार, 70च्या निम्मे घेणार, 70च्या निम्मे म्हणजे किती येणार, 35 अंश. तसंच कोन आर आहे तर त्याच्याऐवजी हा बी घ्यायचा, म्हणजे बी कोन आरच्या निम्मा घ्यायचा बी, तर 80च्या निम्मे किती येणार, 40. म्हणजे इथं आपण काय करणार, कोन ए आणि कोन बी हे 35 आणि 40 अंशाचे घेणार. म्हणजे समजा आपण असे घेतले, हा इकडं आणि हा इथे, तर हे दोन कोन काढायचे असे. तर हे काय आपला ऍक्च्युअल त्रिकोण नाहीये. तर हे दोन काढल्यानंतर म्हणजे हा काढला आपण 35 अंश, म्हणजे क्यूच्या निम्मा ए 35 आणि आरच्या निम्मा बी 40. तर हे दोन काढल्यानंतर आपण काय करणार, या दोन बाजू आपण दुभागणार. म्हणजे समजा ही बाजू दुभागली पण इथली, नंतर बघूया आपण कशी दुभागायची ते. इथं दुभागली आणि ही इकडं दुभागली अशी ही बाजू. तर आपण ए कुणावरून काढला होता, क्यू, त्यामुळे इथला बिंदू किती येणार, क्यू. म्हणजे ही बाजू दुभागली आपण आणि नंतर ही दुभागली. ओके, ए बी वरती असणार आहे, क्यू आणि आर वापरलाय, तर राहिलेला कोन कुठला, पी, तो पी वरती असणार. आता इकडं मिळणार ए च्या साईडला मिळणार, कारण ए कशावरनं काढला होता, क्यू वरनं, त्यामुळे हा क्यू मिळणार. आणि इकडं बी कशावरनं मिळाला होता, आर, त्यामुळे आर. म्हणजे असा मधी त्रिकोण काय तयार होणार, QPR. ही आपण फक्त आता कच्ची आकृती काढली, त्याच्यावरून आता आपण पक्की आकृती काढूया म्हणजे तुमच्या पूर्णपणे लक्षात येईल. मधी जो त्रिकोण तयार होईल तो कोण असणार आहे, PQR. मग त्यासाठी हा स्टेप आता कच्च्या आकृतीच्या सगळ्या स्टेप्स तशाच करूया. तर त्यासाठी एकच मिनिट, इथे सगळ्यात पहिल्यांदा हा जो AB आहे तो 9.5 काढूया पूर्ण. AB पहिल्यांदा काढायला घेऊया 9.5 सेंटीमीटर. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा AB हा 9.5 सेंटीमीटरचा काढूया, 9 आणि पुढे हा 5, म्हणजे हा येणार AB किती येणार 9.5 सेंटीमीटर. ओके, हा AB काढला आपण 9.5 सेंटीमीटर. आता कोन ए जो आहे तो कोन ए बघा इथं आपण किती घेतला होता 35 आणि इकडं बी 40 घ्यायचा. तर ए आणि बी काढूया 35 आणि 40 अंशाचे. तर इथे असा कोन मापक ठेवूया आपण आणि हा कोन मापक ठेवल्यानंतर ए काढूया आपण बरोबर. आता इथं कोन मापक ठेवताना बरोबर ए वर ठेवायचा आणि ही रेषेला बरोबर खालची रेष मॅच होऊ दे. तर ए किती अंश काढणार म्हणून सांगितलं आपण 35. तर इकडून मोजायचा रेषेकडून 10, 20, 30 आतल्या बाजूतील 40 आणि 30च्या मधला 35, तो 35 अंश काढला आपण. इथं जेवढी शक्य आहे तेवढी मोठी रेष इथे मारा. ओके, 40 अंशाचा काढला. आता दुसरा इकडं बी काढताना पण इथं रेषेला रेष मॅच होऊ दे आणि 40 अंश, तर इकडून मोजायचा रेषेकडून, रेष इकडे आता 0, 10, 20, 30, इथं वरच्या बाजूला सॉरी 0, 10, 20, 30, 40, तर 40 अंश म्हणजे इथं येणार. आणि मग हा बीतून किती अंशाचा काढला आपण 40 अंश काढला. जास्त तर बी पासून हा किती अंशाचा काढला आपण 40 अंशाचा. ओके, तर 40 अंशाचा काढल्यानंतर इथे 35 लिहूया आणि इथे 40 अंश लिहूया. आणि वरती जो मिळणार आहे तो कोण असणार आहे पी. तर पी आपल्याला मिळाला. आता पी मिळाल्यानंतर आपण काय करणार तर ह्या दोन बाजू दुभागणार, म्हणजे कुठल्या कुठल्या, इथे वरती केलंय तसंच वरती आपण काय केलंय ए पी हा एक दुभागलाय आणि इकडे पी बी, हे दोन्ही आपल्याला काय करायचे दुभागायचे. तर बाजू एपी कशी दुभागणार आपण, तर ए वर ठेवणार कंपासचा टोक, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या, निम्म साधारण इथं येईल, त्याच्या इथं येईल साधारण त्याच्यापेक्षा जास्त, आणि दोन्हीकडे मग कंस घ्या, म्हणजे एक इकडे मारणार कंस आणि एक इकडे खाली, म्हणजे कशावर ठेवलाय तो ए वर, ए वर ठेवून दोन्हीकडे कंस मारले. आता तसंच तिकडे पी वर ठेवा, तर पी वर ठेवून दोन्हीकडे कंस, इथे एक मारला हा आणि इकडं खाली, ए आणि पी वर ठेवून, आणि मग त्याला दुभागल्यानंतर त्या दोन्हीमधून जाणारी, जस्ट मिनिट, त्या दोन्हीमधून जाणारी एक रेषा काढ, म्हणजे हा त्याचा दुभाजक असणार. ओके, हा दुभाजक असणार त्याचा. तर तो असल्यानंतर इकडं पीबी दुभागायचा. पीबी कसा दुभागणार, तर पीबी निम्म्यापेक्षा जास्त, तर बी वर ठेवा इथे, साधारण निम्मा आहे, निम्म्यापेक्षा जास्त, एक इकडं आणि एक खाली बी वर ठेव, आणि तसंच मग इकडे पी वर ठेवायचा, एक इकडं म्हणजे पी वर ठेवायचा, पी वर इकडे एक आणि मग एक खाली. ते केल्यानंतर मग त्याच्यातून जाणारा इकडे एक, म्हणजे हा पण दुभागला. जसं आपण हा दुभागला म्हणजे याचे दोन समान भाग केले, तसंच तिकडे PB चे दोन समान भाग करायचे. तर त्याच्यातून जाणारा रेषाखंड. आता इथे जो छेदलाय तो हा एक बिंदू आहे, मी मुद्दामून मोठा दाखवतोय तुम्हाला म्हणजे लक्षात येईल. आणि इथे एक बिंदू मिळाला, तर एच्या इकडचा बिंदू कुठला? तर आपण निम्मे घेतले होते ते, तर हा होता आपला क्यू इकडं, आणि इथं होता तो काय होता आर. तुम्ही आधीची कच्ची आकृती बघू शकता. म्हणजे हा बिंदू मिळालाय तो क्यू आणि इकडं मिळालाय तो आर. आणि मग हे जोडून घ्यायचे असे, पी आणि क्यू जोडायचा आणि इकडं पी आणि आर जोडायचा. तर कुठला त्रिकोण तयार झाला? PQR हा त्रिकोण काय झाला? तयार झाला. म्हणजे दोन्ही बाजू दुभागल्यानंतर. तर अशा प्रकारे आपल्याला पहिलं जे रचना आहे त्रिकोण रचना ती आपण केलेली आहे. आता दुसरी बघूया. आता प्रश्न क्रमांक 2, त्रिकोण XYZ काढायचा, त्याच्यामध्ये Y 58 आणि X 46 आहे. तर त्रिकोणाची परिमिती 10.5 सेंटीमीटर असणारा त्रिकोण काढायचा आहे. आता त्रिकोणाची परिमिती म्हणजे तिन्ही बाजूंची बेरीज. थोडक्यात असं लक्षात ठेवा, याच्यामध्ये काय दिलंय? XY अधिक YZ अधिक XZ हे तिन्ही मिळून किती असणार आहे? 10.5. तिन्ही बाजूंची बेरीज. आता ही तिन्ही बाजूंची बेरीज घेतल्यानंतर इथं आपण काय करणार? तर पहिल्यांदा कच्ची आकृती काढायची. इथं लिहितो मी उत्तरामध्ये कच्ची आकृती. हे फक्त तुम्हाला समजण्यासाठी लिहिलंय, हा तुम्ही लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालेल. हा परिमिती म्हणजे तिन्ही बाजूंची बेरीज, हे लक्षात ठेवा. आता याच्यानंतर आपण काय करणार, कच्ची आकृती काढत असताना पहिल्यांदा आपण याच्यात ही जी बाजू आहे 10.5 ही जी परिमिती आहे तर तेवढ्या लांबीचा इथं रेषाखंड काढणार. आता त्रिकोणाचं नाव आहे XYZ, कुठलं तरी दुसरं घ्या, परत मगासारखं ए आणि बी घेऊया. आता कोन ए किती असणार आहे, तर पहिला कोन किती दिलाय वाय, तर त्या वायच्या निम्मा घ्या. मग वायच्या निम्मा किती येणार, 58च्या निम्मे केले तर ते येणार 27, सॉरी 27 नाही 29, सॉरी 29 आला. ए किती आला 29, आणि बी काढायचा आहे तर तो कोणाच्या निम्मा घ्यायचा, एक्सच्या. एक्सच्या निम्मा म्हणजे किती येणार, 46च्या निम्मा येणार तो. 46च्या निम्मा केला तर तो किती येणार आहे, 23. म्हणजे ए आणि बी मिळाले. म्हणजे थोडक्यात आता कच्च्या आकृतीमध्ये मी दाखवतो तात्पुरतं. ए जो आहे तो 29 अंश काढायचा आणि इकडे बी जो आहे तो 23 अंश काढायचा, म्हणजे एकदमच लहान. ओके, आणि ए बी आता कुठल्या कोणावरनं काढलंय, वाय आणि एक्स, म्हणजे वरचा कोण असणार आहे झेड. ओके, आणि परत इथल्या दोन बाजू दुभागायच्या. समजा आता हा दुभागला आपण, हा दुभागून मगाशी जसं दुभागला तसं, आता इथे कच्ची आकृती आहे, तसंच हाही दुभागला इकडचा. म्हणजे समजा हे दोन समान भाग आणि हे दोन समान भाग, तर हे दोन्ही कुठे येत आहेत, इथे येत आहेत एकत्र.
एक्स वाय, आता इकडं ह्या साईडला येतो, ए कडे येतो, ए कशावरनं काढला? वाय वरनं, त्यामुळे इकडं वाय, इकडं आणि इकडं बी, इकडं एक्स. हे काय होणार? एक्स वाय झेड हे कोन होणार. आणि मग हे दोन्ही कोन असा हा जोडायचा आणि मधला त्रिकोण तयार होणार. तर बघूया आता पक्की आकृती काढताना आपण त्याच्यात बघूया. तर हे लक्षात ठेवा सगळं, हे आपल्याला काय करायचं आहे इथे शोधायचं आहे. तर पक्की आकृती काढताना पहिल्यांदा ए बी आपण किती याचा काढायचा आहे 10.5. तर ए बी बरोबर 10.5. हा खाली इथे काढला ए बी. आता ए बी 10.5 काढल्यानंतर हवं तर इथे लिहा 10.5 किंवा नंतर लिहा पूर्ण रचना झाल्यानंतर. ए बी 10.5 काढल्यानंतर आपण काय करणार याच्यामध्ये, तर ज्या कोन आहेत ए आणि बी ते इथं काढूया. आता आपण मगाशी कच्च्या आकृतीमध्ये बघितलं ए 29 आहे, तर इथं कोन मापक ठेवा, जिकडे रेष आहे तिकडून मोजायला सुरू करा, बरोबर रेषेला रेष मॅच करा. तर ही इथं जोडल्यानंतर 10 20 30, 30च्या अलीकडे 1 म्हणजे किती येणार 29. तर 29 अंशाचा काढा बरोबर 30च्या जरासा अलीकडे, म्हणजे हा तुम्हाला मिळेल ए 29. तर हा 29 अंशाचा कोन जितका शक्य आहे तितका मोठा काढा. हा 29 आला आणि बी जो आहे तो 23 आहे, तर इकडे ठेवा बरोबर इथल्या रेषेला रेष मॅच करा खाली, आणि बी 23 आहे म्हणजे 20च्या पुढे एक 3 रेषा, 1 2 3. ओके, तर बी इकडे आपण किती काढूया 23 अंश, तर तो इथे काढूया. तर बी हा कोन किती अंश काढला आपण 23 अंश. तो 23 अंश काढल्यानंतर आता इथे ए बी म्हणजे आपण ते एक्स आणि वाय वरून काढले होते त्यामुळे वरती झेड असणार. आता ही बाजू दुभागायची ए झेड. ए झेड कशी दुभागणार तर निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन, म्हणजे ए हा निम्मा आहे त्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं, ए वर ठेवा, हा निम्मा इथे, निम्म्यापेक्षा थोडंसं जास्त इकडं झेड कडे जरासं घ्या आणि मग दोन कंस मारा, एक इकडं, एक इकडं मारला असं कंस आणि एक इकडं. ओके, याच्यावर ठेवून ए वर ठेवून परत झेड वर ठेवा, झेड वर ठेवून एक इकडं मारा आणि परत एक इकडं, इकडं झेड वर ठेवून. ते मारल्यानंतर त्यातून जाणार रेषाखंड काढायचा बरोबर, म्हणजे बरोबर त्याचा दुभागतोय आपण ए झेड ला. तुम्ही आकृत्या काढताना पेन्सिलनच काढत चला. तर हा दुभागला म्हणजे ह्याचे दोन समान भाग केले आपण इकडं आणि इकडं. तसंच आता इकडं झेड बी जो आहे तो दुभागूया. झेड बी ला काय करणार, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेणार, पहिल्यांदा बी वर ठेवा, हे साधारण जरासं निम्म्यापेक्षा जास्त, आणि मग बी वर ठेवून दोन्हीकडे कंस मारा, एक इकडे एक आणि एक इकडं.
तसंच झेडवर ठेवा, झेडवर ठेवून इथे झेडवर ठेवायचं बरोबर, एक इकडे आणि एक इथे, आणि मग यातून जाणारा एक रेषाखंड काढायचा किंवा एक रेषा काढायची. ते काढल्यानंतर इकडे ए आपण कशावरनं काढला होता, तर ए आपण काढला होता वाय वरून आणि बी कशावरून काढला होता, एक्स वरून. त्यामुळे इकडे ए च्याकडे वाय, इकडे बी च्याकडे एक्स, आणि मग हे जोडायचे, म्हणजे इथं जोडले तसे, हा पहिला आणि मग हा दुसरा. ओके, तर अशा पद्धतीनं आपण कुठला त्रिकोण काढला, एक्स वाय झेड. हा आपोआप इथला कोन 58 असेल आणि इकडे 23च्या दुप्पट 46 असेल. हा 46 आहे. तर अशा प्रकारे तो कोन काय करता येईल, परिमिती. मग परिमिती इथं आपण घेतली होती 10.5 सगळी बाजू ही पूर्ण ए बी घेतला होता, ते पण तुम्ही लिहू शकता तिथं. त्रिकोण एक्स वाय झेड आपण काय केलेला आहे तिथं काढलेला आहे. आता प्रश्न क्रमांक 3 बघूया. त्रिकोण एल एम एन असा काढा की कोन एम बरोबर 60 अंश आहे, कोन एन बरोबर 80 अंश आहे आणि एल एम अधिक एम एन आणि अधिक एन एल हे किती सेंटीमीटर आहेत, तर 11 सेंटीमीटर आहेत. तर असा त्रिकोण आपल्याला काढायचा. तर सगळ्यात पहिल्यांदा कच्ची आकृती काढूया आपण. आता कच्च्या आकृतीमध्ये काय करायचं, जे तिन्ही बाजूंची बेरीज आहे 11 सेंटीमीटर, तर ती इथं पहिल्यांदा काढूया खाली. आता इथं त्रिकोणाचं नाव एल एम एन आहे, तर तुम्ही दुसरे कुठलेही घ्या. मगासारखंच आपण ए बी घेऊया आणि हे किती आहे 11 सेंटीमीटर, सॉरी सेमी. आता हे घेतल्यानंतर ए आणि बी कोन शोधायचे. तर ए कसा शोधायचा, हा पहिला दिलेला कोन किती आहे यम, तर यमच्या निम्मा घ्यायचा. तर यमच्या निम्मा म्हणजे 60च्या निम्मा येणार, 60च्या निम्मा किती येणार 30 अंश. आणि दुसरा बी जो आहे तो या कोन एनच्या निम्मा कोन घ्यायचा, म्हणजे 80 भागिले 2 म्हणजे किती येणार 40 अंश. तर मग काय करणार आपण कच्च्या आकृतीमध्ये आता आपण असं डायरेक्ट काढूया इथे. हा यम येणार 30 अंश, यम काढायचा 30 अंश आणि इकडं जो सॉरी ए काढायचा 30 अंश, हा कोन ए इकडं कच्ची आकृती दाखवतोय आणि हा इकडे 40 अंश. हे दाखवल्यानंतर परत मगासारखं ए बी आता कशावरनं काढले यम एन म्हणजे वरती कोण असणार एल, हा एल घ्यायचा, परत ह्या दोन बाजू दुभागायच्या. ही एक बाजू दुभागली इथे, म्हणजे इथे एक आपल्याला बिंदू मिळेल. परत इकडची बाजू दुभागायची ही, ही बाजू दुभागली की इथे एक मिळेल बिंदू. मग एक तर त्याच्यामध्ये काय केलं आपण इथे हे यम आणि एन बिंदू मिळाले की एल यम हा जोडून घेतला, एल यम आणि इकडे एल एन जोडून घेतला की मधी काय त्रिकोण तयार होईल, त्रिकोण एल एम एन हा जो त्रिकोण आहे तो तयार होईल. ओके, तर तो त्रिकोण तिथं तयार होणार.
तर आता कच्ची आकृती आपण बघितली, त्याच्यावरून आपण काय करूया, पक्की आकृती काढूया. तर पहिल्यांदा AB हा जो आहे तो जसं कच्च्या आकृतीमध्ये घेतला होता तर तो 11 सेंटीमीटर घेऊया, म्हणजे शून्यापासून. तर आता आपण पक्की आकृती काढत असताना सगळ्यात पहिल्यांदा AB, हा AB किती सेंटीमीटर काढला आपण, 11 सेंटीमीटरचा काढायचा. आता हा काढल्यानंतर कोन ए जो आहे तो 30 अंश आहे. कोन ए हा किती अंशाचा आहे, 30 अंशाचा आहे. तर पहिल्यांदा ए काढूया आपण. कोन मापक घेतला आणि कोन मापकाच्या साहाय्यानं जो ए आहे तो किती अंशाचा काढायचा, 30. बरोबर ए वर ठेवला आणि जिकडून खाली रेषेला रेष ही मॅच होऊ दे अशी, आणि जिकडे रेष आहे तिथून 0, 10, 20 आणि हे 30, तर हे 30 अंशाचा कोन काढायचा. तर कोन जो ए आहे तो किती अंशाचा काढणार आपण, 30 अंश. तर तो काढल्यानंतर दुसरा जो कोन आहे बी, तो बी आहे कच्च्या आकृतीमध्ये आपण बघितलं जसं 40 अंशाचा. तर कोन बी काढूया, बरोबर इथे रेषेला रेष मॅच करा. बी किती अंशाचा येणार, 40 अंश. रेषेला रेष मॅच करून इथून 0, 10 ते कुठेपर्यंत, इथं 40, 40 अंशाचा काढला आणि मग त्यातून जाणारी ही रेष काढूया अशी. ही काढल्यानंतर 11 सेंटीमीटर असं झालं. आता हे आपण काय काढलंय, ए आणि सॉरी एम आणि एन वरनं काढलंय, त्यामुळे वरचा जो असणार आहे तो कोण असणार आहे, एल असणार आहे. खाली कोण असणार, एम आणि एन. मग आता हे केल्यानंतर ह्या दोन बाजू दुभागायच्या, म्हणजे इकडं ए एल दुभागायचा. ए एल काय करणार, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या आणि दोन्हीकडे असे कंस मारा. मारताना एक इकडे येणार असा, ओके, आणि एक इकडे, म्हणजे ए वर ठेवलाय, ए वर ठेवून मारला इथे. तसंच एल वर ठेवायचं, एल वर ठेवून एक इकडे आणि एक इकडे, आणि मग यातून जाणार एक रेषाखंड काय करायचा, रेषा काढायची यातून जाणार, या दोन्हीमधून जाणारी रेषा काढायची. ओके, आता ही काढल्यानंतर इथं एक बिंदू मिळणार आपल्याला. तर ए कशावरनं काढला होता आपण, यम वरनं, त्यामुळे इथल्या बिंदूला नाव काय द्यायचं, यम. आणि आता इकडं हा एल बी दुभागायचा. एल बी कसा दुभागणार, आता हा पहिला दुभागला, त्याला हे चिन्ह दाखवा, असं दोन समान भाग केले, दुभागलं त्याला. तसंच बी वर करा, बी वर पण ठेवून निम्म्यापेक्षा थोडंसं जास्त अंतर, एक कंस इकडं बी वर ठेवून आणि एक इकडे एल वर ठेवून करा. तसाच एल वर ठेवून एक इकडं आणि एक इकडं असं एल वर ठेवून पण दोन्हीकडे मारले, तिकडे एक आणि इकडे खाली एक. आणि मग यातून जाणारी एखादी रेषा. तर ही रेषा आपण काढल्यानंतर इकडे मिळणार आहे तो यन मिळणार आणि मग हे जोडून घ्यायचे, म्हणजे इथं मिळाला तो यन मिळाला. ओके, तर दिसण्यासाठी ते मोठे काढतोय, यल यम जोडा आणि यल यन जोडा. आता यम जो आहे तो 60 अंशाचा असणार आहे इथला, आणि इथला यन जो आहे तो किती अंशाचा असणार आहे? 40 अंशाचा. आणि अशा प्रकारे आपण काय करणार मग, तर आणि बाजू सुद्धा मोजून बघा, तिन्ही बाजू मिळून 11 सेंटीमीटर असणार. तर अशा प्रकारे हा त्रिकोण काढला आणि तिन्ही प्रश्न आपले इथे झालेले आहेत. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण जे पुढचा संकीर्ण प्रश्नसंग्रह आहे तो बघूया. Okay, thank you.